एक कृषी मंत्री आहे, तो रमी खेळत होता आणि तो म्हणते मी ते स्किप करत होतो म्हणते त्यावेळेस. अरे बा, स्पष्ट दिसून राहिला तू एका दुरी तिरी खेळून राहिला. पण विषय काय व्हायला माहिती आहे काय? विषय हा आहे की इथची जनता मूर्ख आहे. तुम्ही नालायक नाही, इथची जनता मूर्ख आहे हो साहेब. ये ना तुम्हाला कसं करायला माहिती आहे, ह्या जनतेने तुम्हाला घेतला मायबाप बनून, साहेब तू मागे बळो, साहेब चाललाच भाऊ पुढे, 500 कोटी, 1000 कोटी, 10,000 कोटी, साहेब की थांब्याचं नाव नाही घेऊन राहिला. याले कारण काय माहिती आहे का? इथचा तरुण बेरोजगार, <laughs> नुसतं तरुण नाही, तरुण बेरोजगार. त्याच्यानंतर याच्या पाठीमागे आणखी एक कारण आहे, म्हणजे इथची मूर्ख जनता. काय साहेबांना म्हटलं 7-12 कोरा कोरा कोरा, साहेब लगेच मुख्यमंत्री. मग काय माहिती आहे का, तुमच्या डोक्यावर जो पदर आहे ना, पदर कोणता भ्रमचा, तो काळा, ही कोणाचे मायबाप नाही. येले तुमच्याशी काही घेणं देणं नाहीये. 767 शेतकऱ्यांना आत्महत्या केली. ह्या विधान परिषदमध्ये किंवा विधान भवनात एकाही आमदार खासदारांना शेतकऱ्याच्या आत्महत्याबद्दल प्रश्न मांडलाही नाही आणि विचारणा केलीही नाही. राहिली गोष्ट, तुम्ही जर म्हणत असाल हे मायबाप आहेत, हे पब्लिक सर्वंट आहेत मादरचोद. काय जसं मोबाईलची कुठं कुठं बंदी आहे तशी पण सगळ्या ठिकाणी बंदी पाहिजे ना. काय जिथं तुम्ही लोकांचे प्रश्न मांडायला चालले, तुम्ही मोबाईल घेऊन चालले तिथं. तो म्हणते मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललो होतो, ते युट्यूबवर पाहत होतो. कोण जर म्हटलं ना खोटं बोलणं पाप आहे, त्याच्या पहिले दोन कानाखाली मारा आणि त्याला महाराष्ट्रातले मंत्री दाखवा. त्याला म्हणा खोटं बोलणं पाप नाही आहे, अबे खोटं बोलणं पुण्य आहे, पुण्य आहे. कारण की हा कलयुग आहे. नेता से बढ़कर झूठ बोलना कौन जान सकता है. तुमचं कसं माहिती आहे काय, अर्ध्या भाकरवर दाय फ्री. तुम्हाला जरासं चॉकलेट दिलं, अरे कुठं कुठं बस स्टँड आहे, त्या बस स्टँडले बाथरूम नाही, पाण्याची व्यवस्था नाही, काहीच नाही, उघड्यावरच कार्यक्रम उभ्यानं. कुठं कुठं शाळा आहेत, काय मराठी शाळा, तिथं आरोची व्यवस्था नाही आहे, तिथं व्यवस्थित नाही आहे, काहीच नाही. हा हा. आणि हे म्हणतात काय, मागे ते रेल्वेवर पाणी लावलं, शुद्ध जल पीजिए, घंटा पीजिए. जेले खरंच जे तरुण म्हणजे येणारी पिढी जी आहे तेले तुम्ही दूषित पाणी पाजून राहिले. आणि का रेल्वे स्टेशनवर येणं लावून दिलं तर 5 रुपयात 10 लिटर, 5 रुपयात 10 लिटर पाणी, 1 रुपयात 1 लिटर पाणी. तुमच्या बुद्ध्या आहे ना भ्रमिष्ट झाल्या, भ्रमिष्ट. प्रधान सेवक कुठं आहे काय माहीत. आणि ते हा वरती आहे ना आता सत्र पावसाळी, विरोधक म्हणून राहिले की आम्ही ते ऑपरेशन सिंदूर, त्याच्यानंतर ते पंतप्रधान <clears throat> दौरे करणार आहे, त्याच्यावर आम्ही घेरणार आहोत म्हणून. अबे झालं, इतिहास तो दिवस गेला, इतिहासात जमा झाला. मागचं नका काढू ना, पुढचं विजन बघा ना. चीन, जपान हे 2050 मध्ये जगून राहिले. आपल्याला सगळ्या सुख सुविधा, मॅन पॉवर एवढी आहे ना आपल्याजवळ, 150 कोटी आहे. हे काय फक्त ओवाळायला ठेवल्या अगरबत्ती लावून 150 कोटी.
टॅक्स सिस्टम एवढी खतरनाक आहे ना, जर कोणी 1 करोड रुपये कमवायला तर 40 लाख रुपये टॅक्स द्यायला लागते म्हणतात. सरकारी तिजोरीत पैसे पाहिजेत, मग सरकार त्या पैशाचं करते काय? हिशोब द्यायला पाहिजे ना. मी तर म्हणतो डिजिटल बोर्ड लावायला पाहिजे जागोजागी की बा सरकारने हा खर्च केला, एवढा खर्च केला, तेवढा खर्च केला. पण इथची जनता आहे मूर्ख. नेतेले दोष देऊन फायदा नाही आहे, इथची जनताच मूर्ख आहे. आणि मूर्खाईचा कोणी गधों का कोई मालक नहीं होता. काय हे मेंढराच्या जातीतले आहेत की मेंढरू पुढे गेलं की सगळे मेंढर चालले मागे, हुर्र हुर्र. जागा, जागृत व्हा तुम्ही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तुम्ही शिकले, बेरोजगार झाले, काय तुमचा कार्यक्रम?
दुमत नाही. काढला असेल तर काढू द्या, काही दुमत नाही. परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या यूट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाउनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो. स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल कदाचित, काय सांगता येत नाही.
तुम्हाला असं म्हणायचं की साहेब की तेवढाच व्हिडिओ घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जात आहे?
त्या 100% त्यांना काय दुसरं मला सांगा.
जोपर्यंत इथची जनता नेत्याला प्रश्न विचारणार नाही ना. आता तुम्ही समजा एखाद्याला 500 रुपये दिले, त्यांना 200 रुपयाचं सामान आणलं आणि तुम्ही त्याला 300 रुपयाचा हिशोब विचारलाच नाही, तो 300 रुपये खिशात ठेवणार, साहजिक आहे ना. जर एखाद्याला तुम्ही 500 रुपये दिले आणि त्या 500 रुपयाचा जर कधी हिशोब विचारला तर तो नीट हिशोब सांगणार की बा मी एवढे एवढे खर्च केले, हा असा असा खर्च झाला आणि एवढे पैसे उरले, परत घ्या. पब्लिक सर्वंट आहेत ते सर्वंट, 5 वर्षासाठी दिलेली भीक आहे आपण द्यायले, ते मायबाप नाही. हा विचार तुम्ही जागृत करा. आणि याच्या मागे मी म्हणतो, याच्या मागे जायची गरज काय? याच्या भाषणाला का जा, का म्हणून जा? भाषणात तेच ते. आणि 1947 पासून आपण भाषणे ऐकून राहिलो. 75 वर्ष भाषणा भाषणात गेल्या, डाळ्या पिकल्याच आल्या आमच्या. हा, देशाची तरक्की काही नाही आहे. देशात शेतकऱ्याचे रस्ते जर कधी पावसाळ्यात पाहिले ना, तर तो बिचारा म्हणते शेतीत जाणं नको. त्याला उन्हाळ्यात व्यवस्थित लाईटची व्यवस्था नाही आहे, पावसाळ्यात त्याला रस्ते व्यवस्थित नाही आहेत. इथच्या शेतकरी मेला काय जगला काय कोणाले काही घेणं देणं नाही. आणि तुम्ही जर म्हणत असाल बा आमचे नेते, खड्ड्यात घाला त्या नेतेले आणि वरतून माती टाका. हा जो कार्यकर्ता काय याले याच्या गांडीला ज्या मिरच्या लागतात की नाही, <clears throat> इकडे विषय बेकार आहे बरं. हो, आमचे नेते मराठीवर भाषा, मराठीचं ते हिंदी मराठीचा वाद चालू आहे. काही नेते ते घरातल्या घरातच इंटरव्ह्यू देऊन राहिले. हा? तो काय विचारते, हा काय सांगते, याचा काही मेळ बी नाही आहे. एक ते बाई येते मग पोतेरा घेऊन की आदित्य ठाकरे आणि फडणवीस वरती भेटले ते योगायोग, नमस्कार लय चमत्कार होते. हा देश लय विचित्र आहे.
ह्या देशात एक व्यक्ती तयार होऊन जायला आहे, ते म्हणजे स्वामी विवेकानंद. ह्या देशात आणखी एक व्यक्ती तयार होऊन जायला आहे, छत्रपती शिवाजी महाराज. काय ते शूरवीर सोडून गेले ते. महात्मा गांधी, त्यानं जागृत केली जनता, शेवटी डबल झोपले. काय आणखी एक व्यक्ती आली, तिनं सांगितलं की तुम्ही शिक्षण घ्या, प्रश्न विचारा, तुम्हाला संविधानिक अधिकार आहेत. आणि आम्ही काय शिकलो आणि बेरोजगार झालो ना, आमच्या तेच आमची वाकण, आमची चादर आणि आमचा घोडा आणि आमची गाडी. तुमच्यामध्ये जर माणुसकी असेल आणि तुम्ही जिवंत असाल, मेलेले नसाल ना, जगाया जगाया सोते हुए को जाता है, सोने का नाटक जो करते ना उन्हें नहीं. विचार करा, जागा. इथचा तरुण जर ज्या दिवशी जागीन ना, त्या दिवशी हा देश नक्की दिशा आणि दशा बदलणार. पण तुम्ही पार्थ, किस युग में हो पार्थ? एक.